हॅलो, नमस्कार. आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा सगळ्यांच्याच घरी विराजमान झालेले आहेत. आपण गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवतो आणि मग हे मोदक जर आपण आरोग्यदायी बनवले तर किती छान होईल, नाही का? तर आपण आज असे साखरविरहित आरोग्यदायी असे तीन प्रकार मोदकाचे बघणार आहोत. पहिला मोदकाचा प्रकार तो म्हणजे ड्रायफ्रूट्सपासून बनवलेले मोदक. यामध्ये काय करायचं, खजूर घ्यायचे, ते बी काढलेले खजूर घ्या, त्यामध्ये मग नारळाचा किस तो घ्यायचा. त्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये तुम्ही बदाम, काजू, मनुके, पिस्ते हे सगळं घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही खजूर थोडंसं गरम करून घ्या, नंतर त्याला थोडं बारीक करा, त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स बारीक करून टाका. यामध्ये साखर अजिबात नाही, गूळ अजिबात नाही, तूप नाही घेतलं तरी चालतं. आणि मग हे चांगलं एकत्र करून मळून घ्या, कारण खजूर गरम केल्यानंतर मऊ होतात आणि मग त्याचा आकार खूप छान देता येतो, आपल्याला जसा पाहिजे तसा आकार देता येतो. मग हे तयार होतात, मग त्याला तुम्ही मोदकाचा आकार द्या आणि तुमचे मोदक, ड्रायफ्रूट्सचे मोदक तयार. मग हे मोदक, यामध्ये गूळ नाही, साखर नाही, त्यामुळे डायबिटीसच्या लोकांसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे आणि भरपूर पोषक तत्व यामध्ये आहेत ड्रायफ्रूट्स असल्यामुळे. तर जरूर हे ड्रायफ्रूट्सचे लाडू करून बघा. मी सुद्धा यावर्षी आज मी नैवेद्य दाखवणार आहे तो या ड्रायफ्रूट्सच्या मोदकाचाच. त्यानंतर दुसरा प्रकार तो म्हणजे साखरविरहित मोदक. आता साखरविरहित मोदक मग तुम्ही म्हणाल कसे काय बनवायचे, तर आपण यामध्ये साखरेच्या ऐवजी, गुळाच्या ऐवजी गोडवा म्हणून खजूर वापरणार आहोत. खजूर इथे पण खजूर गरम करून घ्या, खजूर बारीक करून घ्या आणि मग इतर सगळे ड्रायफ्रूट्स आधीच्याप्रमाणे ते टाका, त्याचं सारण तयार करा. सारण तयार झाल्यानंतर इकडे तुम्ही तांदळाचं पीठ घ्यायचं, थोडंसं कोमट पाण्यामध्ये ते पीठ भिजवायचं, चांगलं ते मळून घ्यायचं पीठ. नंतर त्याचे छोट्या आकाराचे गोळे तयार करायचे, ते हातावर घ्यायचं, त्यामध्ये सारण भरायचं आणि त्याला मोदकाचा आकार द्यायचा. यानंतर हे मोदक तुम्ही वाफवूनसुद्धा घेऊ शकता. आहे का यामध्ये साखर गूळ काही? त्यामुळे साखर गूळ नसल्यामुळे हे आरोग्यासाठी हेल्दी आहेत आणि डायबिटीसच्या लोकांसाठी सुद्धा हेल्दी आहेत.
तिसरा प्रकार आहे तो आहे वाफवलेले मोदक. पारंपरिक भाषेमध्ये त्यालाच म्हणतात उकडीचे मोदक. तांदळाच्या पिठाच्या आवरणामध्ये नारळ आणि गुळाचं मिश्रण भरून ते मोदक वाफवले जातात. आरोग्यदायी आहेत कारण ते वाफवलेले असल्यामुळे पचायला हलके असतात आणि तेलाचा अजिबात वापर नसतो.
वाफवलेल्या मोदकाचे, उकडीच्या मोदकाचे काय फायदे आहेत बघू. आपण हे वाफवून घेतल्यामुळे यातले पोषक तत्व टिकून राहिलेत.
अशा प्रकारचे मोदक खाल्ल्यामुळे पचन सुधारतं, बद्धकोष्ठता कमी होते, रक्तदाब, कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रणात राहतो. ज्यांना हे त्रास आहेत ते सुद्धा हे मोदक खाऊ शकतात. आणि तांदूळ, गूळ, नारळ, सुकामेवा यासारख्या पौष्टिक घटकांमुळे आणि ऊर्जासुद्धा मिळते आणि मन स्थिर राहतं. तर अशा प्रकारचे आपण तीन मोदक पाहिलेत. पहिला प्रकार मोदकाचा पाहिला तो म्हणजे ड्रायफ्रूट्स मोदक. दुसरा प्रकार त्यामध्ये सारण ड्रायफ्रूट्सच वापरलं, तांदळाच्या पिठापासून मोदक बनवलेत आणि ते आपण उकडून घेतले. तिथे तळणाचा वापर आपण तेलाचा तळणासाठी वापर केला नाही. आणि तिसरं म्हणजे उकडीचे मोदक, वाफवलेले मोदक. तर असे तीन प्रकार आपण आज बघितलेत आणि तीनही प्रकार हे आरोग्यदायी आहेत. त्यामुळे तळण्यापेक्षा हे वाफवून केलेले ड्रायफ्रूट्सचे मोदक केव्हाही चांगले. तर अशा पद्धतीने आपण आपले सण साजरे करूया आणि आपलं आरोग्य जपूया. पुन्हा सर्वांना आरोग्यमय शुभेच्छा आणि पुन्हा भेटूया असाच आरोग्यदायी हेल्दी टिप्स घेऊन. माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि तुम्ही कशा प्रकारे मोदक बनवलेत ते सुद्धा मला सांगा.
आणि या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर हे चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.